त्याला सजा झालीच पाहिजे. तो सोडण्यामध्ये अर्थच नाही आहे. आणि सोडलं, आता सोडलं तर पुढे आम्हाला भीती आहे.
तुम्ही आले, तुम्ही असे येत राहा आमच्या मंडळी नगरकडे सर कोण नाही बघत, लक्ष नसतं, कोण नाही.
Kalyan मधील चिमुकलीवर अत्याचार आणि हत्या करणाऱ्या नराधम विशाल गवळीविषयी महिलांनी माहिती खासदार श्रीकांत शिंदेंना दिली. पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी श्रीकांत शिंदे गेले होते. त्यावेळी आजूबाजूला राहणाऱ्या महिलांनी विशाल गवळी कसा त्रास द्यायचा हे सांगितलं. तो नशा करायचा, त्रास द्यायचा, त्याची भीती वाटायची अशी तक्रार महिलांनी केली. तो आता पुन्हा बाहेर आला तर आम्हाला भीती आहे असंही महिलांनी म्हटलंय. यावर श्रीकांत शिंदे काय म्हणाले ऐका.
खूपच दुर्दैवी घटना आहे आणि पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे बुलढाण्यातून आणि त्या आरोपीवरती कठोर अशी कारवाई, ज्या काही कलम आहेत ते कलम त्याच्यावरती लावले जातील आणि कठोरातली कठोर कारवाई, त्याला फाशी कशी होईल त्याच्यासाठी सरकारच्या बाजूने पूर्णपणे ताकदीने प्रयत्न जे आहे कोर्टामध्ये केले जातील आणि त्याला नक्कीच फाशी होईल.
Kalyan मध्ये अनेकांनी.
6 गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि दरवेळेस तो सुटून येतो आणि अशा प्रकारचं कृत्य करतो.
तेच मी आता ऐकलं, बेलवरती तो बाहेर होता, मेंटल इलनेस त्याला वगैरे काहीतरी सर्टिफिकेट वगैरे, या सगळ्या गोष्टींवरती आता चौकशी जी आहे पोलिसांची सुरू आहे. एवढंच मी सांगू शकतो की सरकारकडून पूर्ण प्रयत्न जे आहेत त्या गुन्हेगाराला, अशा गुन्हेगाराला ज्यांनी असं कृत्य केलं त्याला फाशीची शिक्षा कशी होईल याच्यासाठी पूर्ण प्रयत्न जे आहेत आणि 100% फाशीची शिक्षा त्याला होईल.
तर विशालला या गुन्ह्यात साथ देणारी पत्नी साक्षी ही त्याची तिसरी पत्नी होती. त्याच्या दोन बायका त्याला सोडून गेल्या होत्या. विशालवर यापूर्वीही विनयभंग, चोरी, मारहाणीचे गुन्हे दाखल आहेत. त्याला तडीपारीची शिक्षा देखील झाली होती. तो जामिनावर बाहेर आल्याचं देखील समोर येत आहे. त्या दरम्यानच अल्पवयीन मुलीबरोबर केलेलं कृत्य पाहता तो मनोविकृत असल्याचं देखील बोललं जात आहे. एकूणच बदलापूर प्रकरणासारखं विशाल गवळीचाही एन्काउंटर करावा अशी मागणी आता या प्रकरणानंतर होताना दिसते. आता असं काही घडतं का? या प्रकरणात पुढे काय शिक्षा होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच महिलांना आरोपीविषयी असणारी भीती याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.